हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज पहा दसऱ्यासाठी आपण एक मिठाई बनवणार आहोत. त्यासाठी मी एक ओला नारळ घेतलेला आहे, त्याचे बारीक तुकडे करून घेते. आपल्याला छान असे लाडू बनवणार आहोत, हेल्दी पौष्टिक असे गुळ घालून आपण लाडू बनवणार आहोत. त्यासाठी प्रथम काय करायचं आहे, आपल्याला खोबरं बारीक चिरून घ्यायचं आहे. ते बारीक चिरून घेतलं ना आपण मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. त्यासाठी पहिलं आपण खोबरं बारीक चिरून घेऊया. खोबरं बारीक चिरून झालं का गूळ पण आपण बारीक चिरून घ्यायचा आहे. त्याच्यात ड्राय फ्रुट्स पण घालायचे आहेत. तुमच्याकडे जे ड्राय फ्रुट्स असेल ते तुम्ही घालू शकता. हे पहा, माझं खोबरं बारीक चिरून झालेलं आहे. आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. त्यासाठी पहा मी हे ड्राय फ्रुट्स घेतलेले आहेत, मनुके, पिस्ता आहे आणि बदाम आहे. तर हे मी ना बाजूला ठेवते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे खोबरं घालून घेते. किसत बसण्यापेक्षा ह्या पद्धतीने केलं ना पटकन उरकतं. आता हे मी बारीक करून घेते. तर हे पहा, आपलं खोबरं मी बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. बघा हे असं, हे पहा. आता आपण हे ना गूळ चिरून घेणार आहोत, बारीक करून घ्यायचं आहे गूळ. माझं हे खोबरं आहे ना दीड वाटी आहे. तर आपण खोबरं एक वाटी ते गूळ आपण एक वाटी घालणार आहोत. थोडं कमी घातलं तरी चालेल, तुमच्या चवीनुसार. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर थोडं जास्त घातलं तरी चालेल. आता सगळं गूळ मी असं चिरून घेते. आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवते. तर हे पहा, आपली कढई गरम झालेली आहे. आता त्याच्यामध्ये एक चमचा तूप घालू. छान असं तूप वितळून देऊया. तूप चांगलं गरम झालं का ड्रायफ्रुट्स आपण तळून घेणार आहोत. हे बघा, बदाम, पिस्ता आणि मनुके छान असे भाजून घ्यायचे आपल्याला. असे तुपात परतून घेतले ना, तळून घेतले ना तर छान लागतात ड्रायफ्रूट.
हे पण झालेले आहे. आता मी हे काढून घेते. छान असे बघा मनुके किती फुललेले आहेत, बघा किती मोठे मोठे झाले. आता हे काढून घेते मी. तुमच्याकडे जे ड्राय फ्रुट्स असेल ते तुम्ही घालू शकता, चारोळे घालू शकता, बदाम घालू, काजू घालू शकता. आता त्यातच आपण आहे ना हे खोबरं टाकून घेऊया. माझं एक नारळापेक्षा जास्त खोबरं आहे जरा. त्याला आहे ना आपण एकसारखं हलवत राहायचंय. मस्त असं मंद गॅसवर 3-4 मिनटं, चांगले 4-1 मिनटं तरी हलवत राहायचंय. हे पहा 3-4 मिनटं झालेले आहेत. आता आपण हे एक वाटीभर दूध घालून घेऊ. दुधामध्ये चांगलं शिजू द्यायचंय. छान असं बघा दुधामुळे छान चव येते. यातच आहे ना आपण एक मिल्क पावडरचं पाकिट घातलंय. बाइंडिंगसाठी दूध पावडर चांगलं आणि छान चव पण लागते. तुमच्याकडे खवा असेल तर खवा पण घालू शकता किंवा दुधाची साय पण घालू शकता. आता चवीनुसार आपण त्याच्यात गूळ घालून घेऊ, म्हणजे हेल्दी होतात. तुम्हाला जर साखर घालायची असेल तर तुम्ही साखर पण घालू शकता. आता आपण एकसारखं हलवत राहणार आहे. हा गूळ वितळेपर्यंत आपण हलवून घ्यायचे. हे पहा आपला गूळ वितळायला लागलाय, तसं तसं त्याला पाणी सुटायला लागले, पातळ होतो. मग आपल्याला एकदम चांगलं चिकट होईपर्यंत, गोळा तयार होईपर्यंत असं हलवत राहायचंय आणि मग त्याचे लाडू बनवणार आहोत आपण.
हे पहा आता कसं चिकट व्हायला लागलेलं आहे. आता 2-1 मिनिट आपण चांगला हलवून घेऊ, म्हणजे घट्ट गोळा तयार होईल. आता याच्यात थोडीशी आपण वेलची पावडर घालूया. वेलचीने खूप छान अशी चव येते. गुळाने खूप पाणी सुटलं होतं, आता पहा जरासं घट्ट घट्ट असं चिकट व्हायला लागलेलं आहे. तर हे पहा किती असं घट्ट आता झालेलं आहे. आता त्यातले आपले ड्राय फ्रुट्स घालून घ्यायचे. व्यवस्थित असा मिक्स करायचा आहे. खूप चविष्ट आणि हेल्दी अशी आपली ही लाडूची रेसिपी होणार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता आहे ना याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला आणि मग आपण लाडू बनवून घेऊ. याच्यात आहे ना आपण एखादा चमचा तूप घालूया अजून, म्हणजे खूप छान अशी चव येईल. मस्त असा वास सुटलाय पहा ह्या लाडूचा, या सारणाचा. वेलच्या आणि तुपाने ड्रायफ्रूटनी खूप असे मौसूद लाडू आणि चवीला एकदम भन्नाट अप्रतिम चवीचे असे हे लाडू होतात. आता हे थंड होऊन देते मी. हे पहा आपले हे आता थंड झालेलं आहे. थंड होऊन द्यायचे, कोमट तरी राहिलं पाहिजे आणि मग लाडू बनवून घ्यायचे. हे पहा असा, हे पहा ह्या पद्धतीने मी सर्व लाडू आता असेच बनवून घेते. तर हे पहा लाडू वळवायला काहीच प्रॉब्लेम नाही, व्यवस्थित आपलं घट्ट होऊन दिलं ना चिकट तर काहीच प्रॉब्लेम येत नाही. हे बघा अजिबात असा असा मोकळा मोकळा होत नाही, एकदम व्यवस्थित असा चिकट होतो. थोडं गरम आहे ना त्यामुळं. हे बघा असं केलं तरी छान वळतो लाडू. तर हे पहा आपले हे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे माझे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. लाईट गेल्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसेना. हे पहा एकदम छान असे लाडू झालेले आहेत. हे पहा एकदम हेल्दी पौष्टिक असे लाडू तयार.